News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अभयनगर परिसरातील नागरिकांचे पाण्यासाठी मनपा आयुक्तांना निवेदन, किमान दोन तास पाणी पुरवठा वाढवण्याची मागणी. अभयनगर, तपोवन रोड, हडको, ढवण वस्ती आणि सावेडी परिसरातील नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालल्याने मनपा आयुक्तांना निवेदन दिले. या निवेदनात तपोवन रोडवरील आठ इंची मेन लाईनला परिसरातील सर्व कॉलनींच्या पाईपलाईन जोडण्याची मागणी करण्यात आली असून पाण्याचा वेळ किमान दोन तास वाढवावा अशी स्पष्ट विनंती करण्यात आली आहे. माजी नगरसेविका शारदाताई ढवण यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी अनिल ढवण, ॲडव्होकेट सुनील भागवत, सुधाकर कलापुरे तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नागरिकांनी नमूद केले की वस्ती मोठ्या प्रमाणात वाढली असतानाही पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. वारंवार तक्रारी करूनही मनपाच्या कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. या भागातील लोक सर्व अनेक वर्षांपासून मनपा हद्दीत वास्तव्यास असूनही अजूनही पाणी मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. यामुळे शासनाने तातडीने लक्ष घालून पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लावावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
अ, नमस्कार. आम्ही आज अभयनगर वासी सर्वजण अ, पाणी प्रश्न आणि इतर सर्व प्रश्नांनी त्रस्त होऊन शेवटी महानगरपालिकेच्या दारापर्यंत आलेलो आहोत. माननीय सुजय दादांनी आम्हाला आश्वासन दिले आणि त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना देखील तशा सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे येत्या आठ दिवसात अ, आमच्याकडे पाण्याचा प्रश्न सर्वप्रथम मिटेल अशी आम्ही अपेक्षा करतोय. त्यानंतर आम्हाला अनेक त्या ठिकाणी अडचणी आहेत. आम्ही महानगरपालिका हद्दीत राहतोय की एखाद्या अगदी गाववस्तीत राहतोय, अशा प्रकारच्या असुविधांचा सामना आम्ही सर्वजण गेले दहा वर्ष करतो. यापूर्वीही अनेक वेळा निवेदनं देऊन आमची कामं आतापर्यंत पूर्ण झालेली नाहीयेत. पण आता अपेक्षा आहे की माननीय सुजय दादांनी आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की येत्या आठ दिवसात आमचा किमान पाण्याचा प्रश्न तरी मिटेल आणि इतर प्रश्नही हळूहळू मिटतील अशी आम्ही अपेक्षा करतोय. आणि समजा जर पाण्याचा प्रश्न नाही मिटला तर महिला वर्ग अतिशय संतप्त झालेला आहे. तीव्र आंदोलन होण्याची शक्यता सांगता येत नाही. Thank you.
प्रभाग क्रमांक एक मधून मी माझं माझी नगरसेविका शारदा ढवण या यासाठी आम्ही आलो होतो की पाण्याचा प्रश्न आहे. अभयनगर, तपोवन, हडको आणि ढवणवस्ती परिसरातील पाण्याचा प्रश्न आहे की पाण्याच्या प्रश्नाचा निवेदन आम्ही आत्ताच आयुक्त साहेबांना आणि निकम साहेबांना दिलेलं आहे की ह्या तप अभयनगर, तपोवन, हडको आणि तप ढवणवस्ती ह्या परिसरात अनेक वर्षापासून नागरिक वसाहतीत आहेत. नागरिकांना पाणी भेटण्यासाठी आम्ही अनेक वेळा अनेक वेळा आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. तर निवेदनाद्वारे म्हटलं जातं की आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावू, पण अजूनपर्यंत तर काही पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. तर मला तरी वाटतं आयुक्त साहेबांनी आणि निकम साहेबांनी त्वरित त्वरित लक्ष घालून ह्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा. आणि आताच निकम साहेबांनी आम्हाला म्हणजे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही येत्या आम्ही दोन दिवसामध्ये आमचा कर्मचारी तिथं इंजिनियर वगैरे पाठवून सर्वे करून तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू. तर मी निकम साहेबांचे द आणि आयुक्त साहेबांचे मी हे सर्व माझ्या महिला भगिनींच्या वतीने धन्यवाद मानते. तसेच आम्हाला आम्ही दादांना ही निवेदन दि सुजय दादांना ही निवेदन दिलेले. सुजय दादांनी ही तिथला सर्वे करण्यात करण्यापासून तर आम्हाला त्वरित लगेच एक महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न तुमचा मार्गी लागेल असं दादांनी हे आम्हाला आश्वासन दिलेले. मी माझ्या वतीने आणि माझ्या नागरिकांच्या वतीने सुजय दादा तुमचे खूप खूप आभार मानते आणि तुमचे धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.